स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये महावितरण कंपनीकडे माकपच्या वतीने 21000 लेखी तक्रार अर्ज देण्यात आले आहेत.
महाराष्ट्र राज्य शासनानं राज्यात 1 एप्रिल 2025 पासून वीज स्वस्त होणार होती. मात्र महावितरणनं स्वस्त विजेला आक्षेप घेतल्यानं महाराष्ट्र राज्य नियामक आयोगानं याबाबतचा निर्णय स्थगित ठेवला. त्याच दरम्यान महावितरणनं परिपत्रक काढून घरगुती ग्राहकांची वीज प्रति युनिट 60 पैशानं महाग केली आहे. जनतेचा पैसा अदानीच्या घशात घालण्याचा अधिकार या सरकारला कोणी दिला, असा संतप्त सवाल माजी आमदार नरसय्या आडम यांनी केला आहे. दरम्यान भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी जिल्हा समितीच्या वतीनं बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी अधीक्षक अभियंता कार्यालय, महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी, जुनी मिल कंपाऊंड इथं वाढीव वीज दर मागं घ्या, स्मार्ट प्रीपेड मीटर रद्द करा या आणि अशा प्रमुख मागण्या घेऊन माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम व सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं असून यात हजारो ग्राहक आपल्या वीज बिलासह लेखी तक्रारी अर्ज घेऊन धरणं आंदोलनात सहभागी झाले होते. दरम्यान शिष्टमंडळाद्वारे अधीक्षक अभियंता यांना निवेदन देण्यात आलं. या शिष्टमंडळात नलिनी कलबुर्गी, नसीमा शेख, व्यंकटेश कोंगारी, सुनंदा बल्ला, रंगप्पा मरेड्डी, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, दाऊद शेख, लिंगव्वा सोलापुरे, दीपक निकंबे आदी उपस्थित होते. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास ग्राहक विद्युत महावितरण कंपनीचं उपकेंद्र ताब्यात घेतील असा इशारा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी अधीक्षक अभियंता सुनील माने यांना दिला आहे.
कितीही दडपशाही आमच्यावर होऊ द्या, जनसुरक्षा कायदा आणा, मिसा आणा, APA आणा, PMLA आणा, कितीही कायदे आणा, पण एक ना एक दिवस आमच्या गरीबाच्या घरामध्ये स्वर्ग आल्याशिवाय गप्प बसणार नाही. ते आणल्याशिवाय आमची लढाई चालू राहणार. लाल बावट्याचा जीव गेला तरी परवा नाही, स्मार्ट मीटर घरामध्ये बसू द्यायचं नाही. तो बसवायला आला त्याला सांगा, स्मार्ट मीटर आम्ही आमच्या घरात लावणार नाही आहे.
या आंदोलनात विलम ससाणे, मुरली सुंचू, वसीम मुल्ला, बालाजी गुंडे, अंबादास बिंगी, रहीम नदाफ, वीरेंद्र पद्मा, गंगाराम निंबाळकर, अमीन शेख, प्रकाश कलबुर्गी, अभिजित निकंबे, किशोर झेंडेकर, विजय मरडी, अजय भंडारी आदींनी परिश्रम घेतले.